Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय नामदार पालकमंत्री अहिल्यानगर तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शेवगावमध्ये भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुणभाऊ मुंढे यांच्याकडून उचल फाउंडेशन शेवगावमधील अनाथ, निराधार व गरजू मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच शेवगावमधील आखेगाव रोड येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध सामाजिक कार्याने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अंकुश कुसळकर, पप्पू केदार, सोमनाथ शिंदे, सागर जाधव, अभय पालवे, कानिफ साखरे, ऋतिक भाडाईत, योगेश जाधव, सचिन जाधव, अनिरुद्ध मुंढे, अभि बडे, प्रणव खरात, आदित्य नागरगोजे, अमित सुपारे इत्यादी भाजप पदाधिकारी उपस्थित होते.